Sri Swami Samarth, शुभ सकाळ सर्वांना. आज मी सकाळ सकाळी व्हिडिओ सुरू केलेला आहे. का बरं तर तुम्हाला पाऊस दाखवायचा आहे. इतका पाऊस यायला लागला की नाही जोरात. आम्ही उठायच्या अगोदरपासून सुरू आहे, आहे पाऊस. आत्ताच चहा घेतला आहे मी. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये चहा घेत असते मी. कधी कपात घेते, कधी याच्यात घेते, कधी प्लेटमध्ये घेते, कधी वाटी घेते. आणि एवढ्या पावसामध्ये पाणी आलं आहे नळाला. आता कसं भरावं पाणी? मी भरणार नाही आता, कारण भिजणं म्हणजे आपल्याला सोपं नाही, कारण थंडगार वारं सुटले. हे बघा, अंधारून आले, पूर्ण अंधारून. हे हे बघा कसलं अंधारून आले. आणि बाहेर तर अंगणात जशाल तसा कचरा आहे. दाखवते मी, झाडून काढले, घर स्वच्छ झाले ते, झाडून वगैरे झाली माझी. हे बघा गर्द अंगणात, हे पाणी, हे पाऊस, थंड लागायला पूर्ण आहे ना पाऊस. ते पोते इथं ठेवले होते, पडलेत खाली. झाडून काढलं नाही, बाहेर झाडायचं काय कामच नाही. कसं झाडावं एवढ्या पावसाचं? दन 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 पाऊस आहे सकाळपासून, कधीपासून सुरू आहे माहीत नाही. आम्हाला घरात आवाजच येत नाही. दन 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 पाऊस सुरू लय जोरात पाऊस आहे.
पाऊस एवढा आलाय.
बघ ना पाणी किती हे जमा झालंय. हे पाणी जमा झालंय तिकडे. हे पाणी आले ना नळाला. आता मला पाणी भरावं लागेल, मला भिजावंच लागेल, कारण प्यायला पाणी नाही. बाहेरचं पाण्याचं काय नाही, पण प्यायचं पाणी भरून घ्यावं लागतंय. त्याच्यामुळं मला भिजावं लागेल. आता मी आंघोळ केली नाही आणखी, आंघोळीच्या आधीच तो आले व्हिडिओ सुरू केलाय, कारण पाऊस यायला लागलाय त्याच्यामुळं. आता मी काय करते, अगोदर पाणी भरते प्यायचं आणि नंतर आंघोळ करते. प्यायचं थोडंच भरते, प्यायचंच भरायचे, बाकीचं काही नको. आणि नंतर आंघोळ करते मग. पण थंडी वाजायला लागली, मला भिजाव पण वाटायले आणि नको पण वाटायले. आणि हे पोते जे पडलेत ना, ह्याला नाही का आता गाडीवर टाकते असे, म्हणजे धुवून निघतात. नाही तर बाहेरच्या मोठ्या गाडीवर टाकते, धुवून निघतात स्वच्छ एकदम. मग नंतर आपल्याला दळण वगैरे करायला लागतात ते, एकाला एक जॉईंट केले तरी पण. चला, घरं निर्मळ केलेत मी, पण पाऊस वाटलं नव्हतं इतका पाऊस येईल म्हणून. खूप जोरात पाऊस यायला लागला भयानक. वातावरण तर बघा कसं झालंय, मस्त थंड थंड झालंय. आणि आमच्या घरात पण छान वाटायला लागले. हे सगळं स्वच्छ केलंय मी, हे झाडून वगैरे सगळं झालंय एकदम स्वच्छ स्वच्छ. आणि नाही का, ही आमच्या अंगणाची फरशी राहिलीच करायची. पावसाळा सुरू झाला त्याच्यामुळे ही फरशी राहिली, नाही तर फरशी झाली असती अंगणाची. हे ते पूर्ण स्वच्छ झालं असतं, असं राहिलं नसतं ना.
ते पोते काढून टाकले बाहेर तर थोडंसं भिजले. हे काय आंघोळलं झाले सगळं डोक्यावर. केस पण ओले होतात, केस धुवा लागतात आता. आज म्हणलं होतं संडे आहे, थोडंसं घरं वगैरे आवरावं. पावसानं केलं. आता मला आंघोळ करावं लागेल. अगोदर पाणी भिजल्याबरोबर आंघोळ करावं लागेल. भिजले थोडंसं, आता मी भिजते. असं ते पोते धुवून घेते पावसाचं. चला, आवाज यायला का? गडा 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 गडा. पहिल्यांदा गडगडाट व्हायला बाय परभणीमध्ये जास्त पाऊस. थंड थंड मस्त वाटायला. ते अंगणाचं राहिलं काम. पावसाळा जर त्या मिस्त्र्यानं लवकर लवकर काम केलं असतं ना, ह्या फरशासुद्धा टाकणं झाल्या असत्या अंगणातल्या. कारण त्या फरशा पा मिस्त्र्यामुळेच राहिल्या, कारण मिस्त्रीच काम करायला गेले लवकर लवकर, लय लेट काम करू लागले, त्याच्यानं फरशा राहिल्या करायच्या अंगणाच्या. नाही तर अंगणसुद्धा स्वच्छ झालं असतं, मस्त कुंड्या लावल्या असत्या, झाडं वगैरे लावले असते. गाडी आमच्या आतमध्ये आली असती. गाडी अशी लावायची आतमध्ये, इथं पत्र टाकून घ्यायचे आम्हाला मस्त, तिथपर्यंत करायचे बाहेरपर्यंत गेट. हे कंपाऊंडवर पाडून टाकायचं, सगळं पाडून टाकायचं आणि समोर गेट करायचं मस्त. तिकडून एंट्री करायची अशी छान, कुंड्या वगैरे लावायच्या मस्त फुलाच्या झाडं. हे काय पावसात काय करा मग आता, भिजत भिजत पाणी भरलं. आता मोटर लावली. चला आता आंघोळ करून घेते. पूजा करायची, पोती वाचायची, स्वयंपाक राहिला, सगळं राहिले. पाण्यामुळे सगळा खोळंब. फक्त प्यायच्या पाण्यासाठी भिजावं लागलं. काय ग पिंकी? पिंकी आली. पिंकी पिंकी मी चक्क भिजले बघ पावसामध्ये. पावसाळ्याची इच्छा होती भिजायची, ती भिजून इच्छा पूर्ण केली. दूध ठेवले तापायला, दूध आलंय आता. आणि आमचा चहा झालाय आता, थंडी वाजायला लागली. आंघोळ करून एकदा चहा घेते मस्त कडक अद्रक टाकून, बरं वाटते. पण थोडंसं भिजलं ना मला सर्दी होते पावसात, त्याच्यामुळे भिजत नाही. चला बाय बाय, पुन्हा भेटू. आणि आमच्या कापसाच्या झाडाला मस्त पांढरं शुभ्र फुल आलंय. एकच झाड लावलेलं आहे. सरकी मी टाकली होती कापूस सोलून, म्हणजे कुंडीत पडली होती, तर त्याला मस्त फुल आले. झाड एवढं मोठं माझ्या एवढं उंच झालंय आणि त्याला छान फुलं आलेत, कळ्या आल्यात. आणि आज तर अगं चक्क खुललंय असं पांढरं शुभ्र फुल. तुम्हाला दाखवते, नंतर दाखवते. थोडंसं पाऊस सुरू आहे आणि कॅमेरा बाहेर, फोन बाहेर ने न्यायला जमत नाही. आता मग ओली पण झाली. चला नंतर दाखवते. फुल आलेलं आहे, मस्त छान आले बरं का. आनंदी आनंद वाटत आहे.
हे बघा आमच्या इथं गाडी खाली छोटे छोटे पिल्ले होते आणि पावसाने बघा काकडायला लागले तो किती काकडायला लागलेत, किती भ्यायला लागलेत हे. तर लेकीन आमच्या ह्याच्यात टाकून आणलेत आणि त्यांच्यावर पांघरून झाकले. दाखव ना जरासं. हे बघा किती काकडायले तिघ जण. हे तर लय काकडायले खाली मान घालून. ये इकडे बघ, हे बघा कसं करायले. ए जिमे तू मदत होय बरं.
जिमीला बघायचं कोण आहेत ते तीन पाहुणे, मला दाखवा.
जिमी कशी करायली, वास घ्यायली, कोण आले बघू दे म्हणायली पाहुणे रावणे. ए
हम्म. चाटायलेत एकमेकाला.
ती म्हणली मी इथं आणून ठेवते थोडंसं सायकलच्या तिथं, म्हणली पावसानं लई काकडायला लागलेत. मी तिला नाही नाही म्हणून शेवटी तिनं आणलेच. लई मया येते तिला कुत्र्या मांजराची. मी अशीच होते लहान होते. कसं बघायला गेलं ग, गेलं का तोंड.
जिमीला बेले, जिमीला बेले.
हां ए काय ग मा, हाय तर ग, हाय तर.
ती म्हणाई, जिमी म्हणाई मी पण लहानपणी अशीच होती ना मम्मा.
हं कसं बघायला हे बघा कसं बघायला.
त्यांना झोपता नाही एकमेकाला.
आणि आमची जिमी कशी बघायली त्यांच्याकडं. जिमी आमची एवढीशीच होती, लहान होती, लई छोटंसं होतं पिल्लू माझं. हे एवढं मोठं झालंय गपक्या. आता आम्ही मोठं केलं याला, लहानाचं मोठं केलं या गपक्याला.
जिमी ते पण जिमीकडेच बघायले.
आहे ना गपकू? ते भ्यायलंय ग जिमी ते तुला. सरक तिकडे जा. जिमी इतकी जळायली ना, जिमीला वाटायले काय की बघा कशी बघायले. काय जिमी, अगं ते पाहुणे आलेत आपल्या इथं, आपल्या इथं राहणार नाहीत जीव ते पाहुणे इथं. त्यांना नाही का पाऊस आलाय म्हणून आपल्या घरी आसरा दिलाय ग, काकडाय लागलेत मरून जाते म्हणे. तिची तळमळ तळमळ हे बघा कशी बघायला लागली. आणि हे बघा पांघरून टाकले याला. उघड जरा सगळं, कसे एकावर एक झोपलेत मस्त अंगावर अंग टाकून. हे तिघ जण हे इकडं तोंड काढलं एकानं आणि एकानं असं, एकानं असं. आणि हे आमचं कबूतर असं, कबूतर कसं बघायला लागलंय बघा. कबुतऱ्याला काय वाटतं की काय नाही की. उठ जिमे उठ, उठ पलंगाखाली जाय, जाय पलंगाखाली जाय, नाही तर मारते बघ. घे ते झाडू कुठे ग, घे झाडू, झाडू थांब थांब थांब, जाय पलंगाखाली जाय, जाय लवकर. गेली बघा पलंगाखाली जाय. <laughs> आता निघालीस ना लय मारते बरं का सांगायली. हा जिमे बघितलं कशी पलंगाखाली जाऊन बसली. आणि खरंच बरं वाटायलंय. मी तिला नाही नाही म्हणते पण मला पण लय मया येते. ठेव तिथं सायकलच्या तिथं जाय. मी पण म्हणते नाही नाही म्हणून, पण मला पण मया येते. आणि मला सकाळपासून इमोशनल केलं तिनं. म्हणे तू इतकं देव देव करतीस ना कशाला, म्हणे आणू दे की ग, मग तुला पाप लागन की ग. मी नाही म्हणू लागल्या. मी म्हणलं मला इमोशनल करू नको तू म्हणलं.
लय हुशार आहे. आणि शेवटी आणलेच तिनं, आणले घरातून गर्दा काढून. मी नाही का, मी लहान होते ना तेव्हा तशीच होते. तिनं काय केलं माहिती आहे का, सकाळी दुकानला पाठवलं पप्पाने तिला बिस्किट पुडे आणायला. तर बिस्किट आणली आणि दहा रुपयाचं दूध आणलं त्या पिल्ल्यासाठी आणि घरातला डबा नेला, त्यांना दूध पाजवलं. आणि मी पण तशीच होते, माझ्यासारखीच आहे तिचा स्वभाव ना. मला सुद्धा अशी कुत्र्या मांजराची खूप मया येते, जनावराची. ते जनावराचीच नाही माणसाची माणसाची पण येते, कारण की जे अडचणीत दिसते ना त्यांची खूप मया येते. मला सुद्धा तशीच आहे, पोरगी तशीच झाली माझी, तिला सुद्धा तशीच. तिचा जीव थांबना, थाऱ्यावर नाही सकाळपासून जीव तिचा. कधी कधी त्या पिल्ल्यांना त्या डिक्कीत ठेवू की आणि घरात आणून ठेवू की पायऱ्याखाली, असे तिचा जीव चाललाय. केव्हाची माझ्या मागं लागली, मम्मी आणू दे की, मम्मी आणू दे की, तू मला नाही म्हणलीस, शिव्या दिलीस, मारलीस तरी मी आणून ठेवते म्हणली. मी तसं काही म्हणत नाही, मी उगं तोंडावर नाही नाही म्हणते, पण मला पण क करा वाटते. पण घरचे लोक ओरडतात ना, सगळे म्हणतात मग सगळ्या गल्लीचे कुत्रे आणून ठेवा घरातच असे म्हणते. त्याच्यामुळं आपल्याला मया येते, पण आपलं काय चालतंय का ह्याच्यामध्ये, घरामध्ये नाही ना चालत. त्याच्यामुळं तिला नाही म्हणत होते. शेवटी तिनं आणलंच, ठेवलंच. चला थंडी आणि सांगते पाऊस इतका पडला, बापरे, नदी नाले एक झाले परभणी नांदेड जिल्ह्यामध्ये. बापरे बापरे, इतका पाऊस, रात्री रात्रभर भन्नाट पाऊस. औंढ्याचं मंदिर तर आहे ना, औंढ्याच्या मंदिरातून पाणी निघाले, इतकं पाऊस. ते राहाटीचं पूल आहे ना, पुलावरून पाणी. मी चहा केलाय सक माझ्या माझ्यासाठी सकाळी एकदा पेलाय बरं का. आता उपवास आहे ना त्याच्यामुळं दुसऱ्या वेळेस, आणि थंडी वाजायली ना. तर बघा औंढे नागनाथचं मंदिर आहे ना, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्यो एक ज्योतिर्लिंग आहे औंढा नागनाथ. तर ते नाही का त्या मंदिरात पाणी गेलेलं आहे, मंदिराच्या अर्धा असं पाणी आलेलं आहे. आणि पुन्हा आमच्या वसमत रोडला सुद्धा इतका गुडघ्याच्या वर पाणी, सगळे नदी नाले एक झाले भयानक. आणि आम्हाला माहीतच नाही एवढा पाऊस जोरात रात्री पडलेला. घरात आवाज येत नाही काय नाही, एकदा झोपल्यावर खिडक्या दरवाजे बंद केले ना, अजिबात आवाज नाही आला. पण मला बारा एक वाजता जाग आली होती, थोडासा वाजू लागला पाऊस. मी काय बाहेर गेले नाही एकटी, काय नाही म्हणलं जाऊ दे. तर सकाळी उठून बघितलं तर एवढा पाऊस आणि सगळ्याच्या स्टेटसला व्हिडिओच व्हिडिओ, इतकं पाऊस झाला, भयानक पाऊस. नाही तोरक नाही. आणि असं पावसामध्ये इतकी ताकद असती बघा, एक दिवस पडलं तर नदी नाले एक करून टाकले. प्रत्येक ऋतूमध्ये म्हणजे निसर्गामध्ये इतकी ताकद आहे, उन्हामध्ये तेवढीच आहे, हिवाळ्यात तेवढीच आहे आणि पावसात सुद्धा तेवढीच आहे. बरोबर आहे का नाही? नदी नाले एक करून टाकले, नदी नाले. आणि आज पोळा आहे, आता थोडंसं थांबलंय पण आभाळ खूप आहे, खूप भयानक काळंसर आभाळ झालंय. तर आणखीन पाऊस येणारच आहे. आज पोळा आहे, आता पोळ्याचं लोक बैल कसे फिरवतात काय माहीत, तरी पण फिरवतातच, प-, पावसात भिजत भिजत पोळा करतातच, है का. चला या चहा प्यायला, तुम्ही पण प्या थंडीचं मस्त गरमागरम छान घट्ट दुधाचा चहा आहे. तर खूप दिवसाच्या नंतर तुम्हाला मी बासुंदी चहा दाखवत आहे. माझा माझा बासुंदी चहा असते आणि मी तसाच पित असते. मला एकदा पेला ना नंतर प्यायची गरज पडत नाही.
आणि आता महालक्ष्मीचा सण आहे आणि हे पाऊस एक लागलाय, सहा तारखेपर्यंत आहे म्हणे झड अशी, होईल लक्ष्म्यापर्यंत कमी. लक्ष्म्या दहा तारखेला आहेत, पण आपले गणपती बाप्पा यायलेत ना सात तारखेला. तर जिम्मीचा नाही का जीव तळमळ व्हायला लागलाय. ती गेली ना त्यांना त्या पिल्ल्यांना पायऱ्यामध्ये ठेवायला, घरात तर नाही ठेवू शकत कारण त्या कुत्र्यांना पिल्ल्यांना नाही का पिसा आहेत छोट्या छोट्या, मग त्या पिसा जिमीला जर लागल्या तर फार अवघड होतंय. सगळ्या घरात तर होतातच होतात. आणि काय होतंय, जिमीला खूप केस आहेत ना, केसामध्ये घुसल्यावर एकदा निघत नाहीत. त्या दिवशी आम्ही बाहेर मार्केटमध्ये गेलो, थोडीशी खरेदारी केली शेलमध्ये, तुम्हाला दाखवेल मी शे व्हिडिओ केलेला आहे. तर त्या शेलमधून आल्याबरोबर मला तिथं सोडलं तिनं, तो सोडल्याबरोबर तिला ती रस्त्यावर पिल्ली दिसली आणि गाडी येऊ लागली. मला सोडली, स्कूटी लावली की लगे त्या पिल्ल्याकडे पळाली, उचलून घेतली. उचलून घेतली तर त्या पिसा तिच्या अंगावर चढल्या. मग घरात आल्याच्या नंतर कपडे बदलले तिनं, त्या पिल्ल्यांना बाहेर बाजूला ठेवले, तर तिच्या केसामध्ये पिसा गेल्या होत्या मुलीच्या. मग तिनं विचरून काढल्या, मी थोडंसं बघितले आणि काढल्या आणि तिला कापूर तेल घालायला लावलं डोक्यामध्ये. तेव्हा कुठं कमी झाल्या नाही तर येड्यासारखं असं खाजू लागली, त्यामुळे ते घरात नाही आणले, तिथं बाहेर ठेवलेली आहेत. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ आणि आपला बासुंदी चहा नक्की सांगा.